जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रात इलेक्टोरल एज या संस्थेचा महत्त्वाचा सर्वे सध्या हाती लागला असून राज्यात महाराष्ट्रामध्ये कुणाचं येणार सरकार, कोण होणार सर्वात मोठा पक्ष, या सगळ्यांची संपूर्ण इत्यंभूत माहिती या सर्वेमधून प्राप्त झाली आहे. महाराष्ट्रात कांटे की टक्कर असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. त्यानुसार 5 ते 10 जागांचाच फरक असू शकतो. बघूया कशा होणार महाराष्ट्रात लढते आणि कोण जिंकणार. महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीला साधारणतः 0 ते 1 जागांवरती यश मिळू शकतंय. त्यानंतर स्वराज्य पक्ष महाराष्ट्रात आपलं खातं खोलू शकते. 2 किंवा 4 जागांवरती त्यांच्या विजयाची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यानंतर बच्चू कडूंचा जो प्रहार पक्ष आहे, प्रहार पक्ष देखील 1 ते 2 जागांवरती आपली आघाडी घेऊ शकतोय अशी शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्यानंतर मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मात्र 2 ते 5 जागांवरती महाराष्ट्रात यश मिळू शकते असा अंदाज सध्या सगळेच राजकीय जाणकार मनसेबद्दल व्यक्त करत आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 12 ते 17 जागांवरती यश मिळू शकतं अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. त्यानंतर काँग्रेससाठी मात्र चांगली गोष्ट आहे. काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये 61 ते 66 जागांवरती काँग्रेस जिंकू शकते अशी शक्यता सध्या आहे. त्यामुळे काँग्रेसचं बळ वाढलेलं दिसतंय. शिवसेना शिंदेगट, शिवसेना शिंदेगटाला 18 ते 24 जागांवरती यश मिळू शकते मित्रांनो, असा हा महत्त्वाचा अंदाज सध्या वर्तवला जात आहे. त्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र महाराष्ट्रामध्ये 65 ते 71 जागांवरती लीड घेऊ शकते असाही अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामुळे ठाकरेंसाठी हा खूप मोठा दिलासा मानला जात आहे. आगामी काळात काय होते ते पाहावं लागेल. मात्र हा सर्वे सध्या अशा प्रकारचा निकाल महाराष्ट्रामध्ये लागू शकतो असा अंदाज मानला जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपणाला काय वाटतंय? राज्याच्या राजकारणामध्ये कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा आणि कोण होणार राज्याचा मुख्यमंत्री? आपणही प्रतिक्रिया द्या.